आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उबर आणि ओला या टॅक्सी सेवांच्या धर्तीवर केंद्र सरकार सहकार टॅक्सी सेवा सुरू करणार असल्याची घोषणा केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी आज लोकसभेत चर्चेदरम्यान केली. जिंदाल स्टेनलेस लिमिटेड महाराष्ट्रात 42,886 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचा प्रकल्प उभा करणार असून यातून सुमारे 15,500 रोजगार संधी उपलब्ध होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. कंपनीचे अध्यक्ष रतन जिंदाल यांनी मुख्यमंत्री यांची शासकीय निवासस्थानी सदिच्छा भेट घेत याच्या उभारणीचा प्रस्ताव सादर केला. या प्रकल्पाची उत्पादन क्षमता वार्षिक 4 दशलक्ष टन इतकी असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं 30 मार्च रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावर आगमन, स्मृती मंदिर रेशीमबाग तसंच दीक्षाभूमी भेट, माधव नेत्रालयाच्या विस्तारित इमारतीचं भूमिपूजन आणि सोलार एक्सप्लोझिव्ह कंपनी इथल्या कार्यक्रमाची संपूर्ण तयारी, शासकीय यंत्रणा तसंच आयोजक संस्था यांच्या तयारीचा आढावा घेऊन विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी आज आवश्यक सूचना दिल्यात. यावेळी विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि आयोजक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये प्रवाशांच्या सेवेसाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामार्फत दरवर्षीप्रमाणे यंदाही जादा वाहतूक करण्यात येणार असून दररोज लांब पल्ल्याच्या 764 फेऱ्यांचं नियोजन करण्यात आलं आहे. या सर्व फेऱ्या 15 एप्रिल ते 15 जून या कालावधीत केल्या जाणार असून प्रवाशांना महामंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर नोंदणी करता येणार आहे. नागपूर जिल्ह्यातील उमेदवारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी उद्या रोजगार मेळाव्याचं आयोजन वैनगंगा महाविद्यालय, डोंगरगाव, वर्धा रोड इथं सकाळी 10 ते दुपारी 5 पर्यंत करण्यात आलं असून या 40 कंपन्यांमार्फत 2500पेक्षा जास्त जागांसाठी प्रत्यक्ष मुलाखती घेऊन प्राथमिक निवड केली जाणार आहे. जास्तीत जास्त उमेदवारांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सुनंदा बजाज तसंच राजभूषण श्रीवास यांनी केलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज ऑफ लॉच्या विद्यार्थ्यांनी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नागपूर यांनी आयोजित केलेल्या लोक अदालतीला भेट दिली. या शैक्षणिक सहलीचा उद्देश पर्यायी विवाद निराकरण प्रक्रियेची व्यावहारिक समज मिळवणं हा होता. यावेळी मुख्य जिल्हा न्यायाधीश DP Surana आणि इतर माननीय न्यायाधीशांनी विद्यार्थ्यांना संबोधित केलं आणि लोक अदालतीच्या कामकाजाची सविस्तर माहिती दिली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.